गोवंश कत्तल करणाऱ्या दोघांवर पिशोर पोलिसांची कारवाई, 46 हजारांचा मुद्देमाल जप्त. कन्नड तालुक्यातील शेफेपूर पिशोर गावातील अवैधरित्या गोवंश कत्तल करणाऱ्या दोघांवर पिशोर पोलिसांनी कारवाई करत 46,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या खात्रीलायक गुप्त माहितीच्या आधारे पहाटे छापा टाकण्यात आला. सकाळी 5:30च्या सुमारास पिशोर पोलिसांना रिजवान नवाब सय्यद, वय वर्ष 27 व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद, वय वर्ष 24 हे आपल्या राहत्या घरात गोवंशाची अवैधरित्या कत्तल करून मांस विक्रीसाठी तयार ठेवत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ खात्री करून पंच, आयबाईक अंमलदार व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सकाळी 8 वाजता छापा टाकला. झडतीदरम्यान पोलिसांना 173 किलो गोवंश मांस, कातडी, चार पाय व इतर अवयवाचे अवशेष, धारदार कुऱ्हाडी, चाकू, वजन मापके, लोखंडी तराजू असे एकूण 46,350 रुपयांचे साहित्य आढळून आले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत नमुने CA sample घेतले असून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विजयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे, पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, वसंत पाट, दत्तू लोखंडे, विजय भोटकर, कौतिक सपकाळ, पवन खंबाट, रेणुका दाभाडे, आयबाईक अंमलदार संदीप जोनवाल, पशुवैद्यकीय अधिकारी यांचा समावेश होता. या छापा कारवाईचा पंचनामा पोलीस हवालदार वसंत पाटील यांनी पंचांच्या उपस्थितीत करून साक्षी व व्हिडिओग्राफीसह नोंदवला. प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे करीत आहेत.